नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज लांब मंगळसूत्र बनवणार आहे कलर मणी वापरून. इथे मी काळे मणी घेतलेले आहेत. त्यानंतर स्क्रू मंगळसूत्राची एक वाटी मोठी, गोल्डन मणी, क्रिस्टल काळे मणी आणि हिरव्या रंगाचे मणी घेतलेले आहेत बारीक साईजचे. आता इथे हे बघा दोन पदर घेतलेले आहेत मी डबल करून आणि टेपपट्टी लावलेली आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे 36 इंच लांब, 38 इंच तसं तुम्ही धागा घ्यायचा आहे. आता इथे मागच्या साईडला आपल्याला काळे मणी वावायचे आहेत. तर काळे मणी हे मी हातावर घ्यायचे आणि मग पटापट टिकून हे वाहून घ्यायचे आहे. त्याचे दोन्ही साईडला सारखेच घ्यायचे आहे ते. त्यानंतर एक गोल्डन मणी टाकायचा आहे. क्रिस्टल, गोल्डन, क्रिस्टल, गोल्डन असे मी हे 4 मणी टाकलेले आहेत. गोल्डन 1 2 3 4 आणि त्यांच्यामध्ये एक मोठा क्रिस्टल मणी. तर हे दोन्ही सुया पकडून आपल्याला वावायचे आहेत. त्यानंतर परत अलग करायचे पदर आणि परत बाजूने काळे मणी वाहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर एक गोल्डन मणी टाकायचा आहे आणि परत अलग करायचे पदर आणि जे आपण हिरव्या कलरचे बारीक मणी घेतले होते ना ते टाकायचे आहेत दोन्ही पदरांमध्ये. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर गोल्डन, क्रिस्टल, गोल्डन, क्रिस्टल असे आपल्याला 4 मणी वावायचे आहेत इथे. आता परत पदर हे आपल्याला अलग करायचे आहेत आणि साईडनी परत हे हिरवे आपण जे मणी वावले होते ते वाहून घ्यायचे आहे ते. आणि त्याच्यानंतर साईडला एक गोल्डन मणी हे बघा इथे मी टाकला होता, त्याच्यानंतर इथे टाकलेला आहे. आणि मग परत आपल्याला दोन्ही पदर अलग करायचे आहे ती. हा जो एक मणी आहे तो मी दोन्ही सुया पकडून वावलेले आहेत. त्यानंतर अलग करायचे आणि परत काळे मणी टाकायचे आहे ती. काळे मण्यानंतर परत दोन्ही सुया पकडून एक गोल्डन, क्रिस्टल, गोल्डन असे हे 4 मणी टाकायचे आहेत. त्यानंतर परत काळे मणी साईडला टाकायचे ह्या गोल्डन मण्यांच्या मागे पुढे. हे बघा काळे मणी टाकलेले आहेत आणि त्यानंतर हे हिरवे मणी टाकलेले आहेत. तर आता इथे मध्ये वाटी वावायची आहे आपल्याला. तर आपण जे मणी घेतले होते ना गोल्डन तेच घ्यायचे आहे ती. एक मणी, त्यानंतर क्रिस्टल मणी टाकते मी बाजूला.
त्यानंतर परत एक गोल्डन आणि मग वाटी टाकायची आहे. तर वाटी हे बघा आपल्याकडे जेव्हा घेतो ना अशी उलट्या साईडने टाकायची, म्हणजे ती सरळ येते. अशी उलट्या साईडने वळली ना मग तिची बाजू सरळ येते. आता ह्या साईडला सुद्धा आपल्याला परत एक गोल्डन, क्रिस्टल आणि गोल्डन मणी टाकायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने वाटीची बाजू आहे ना ती आपल्या इकडच्या बाजूला येते व्यवस्थित. आणि आता ह्या साईडला काळे मणी आहेत, तर इकडे आपल्याला सेम तेवढेच मणी वळून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला काळे मणी टाकायचे आहेत. तर काळे मणी सुट्टे जर असतील ना असे हातावर घ्यायचे आणि पटापट एक एक मणी आपल्याला ओवायचं आहे असं. आणि जर धाग्यामध्ये असतील तर मग धागा सुईमध्ये असं गुंतवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला मणी टाकून घ्यायचे आहेत. आता असे एक एक मणी वळताना खूप टाईम लागतो, त्याच्यामुळे मी स्वतः पहिलं वळून घेते आणि मग असं दाखवते, कारण खूप वेळ जातो त्याच्यामध्ये. साधारणतः 1-1.5 घंटा लागतो मला असं व्हिडिओ बनवायला. पण तुम्हाला जेव्हा दाखवते तेव्हा मग मी हे वळून आणि पटापट पुढे सरकवत असते. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकते ना ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना असं शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अशा वेगवेगळ्या ज्या डिझाईन आहेत त्याचा आनंद घेता येतील. अगदी कमी वेळेत आणि खूप कमी खर्चामध्ये मी अशा सुंदर सुंदर डिझाईन तयार केलेल्या आहेत ती. आता हे हिरव्या मण्यानंतर आपल्याला गोल्डन मणी टाकायचं आहे साईडनी एक, त्यानंतर काळे मणी दोन्ही साईडला सारखेच टाकायचे आहेत आणि हे मोजून टाकले तरीसुद्धा चालतात. त्यानंतर 4 गोल्डन मणी आणि लास्टला परत आपल्याला काळे मणी टाकायचे आहे ते. आता यानंतर आपल्याला इथे स्क्रू टाकायचा आहे. दुसऱ्या साईडचा जो स्क्रू होता ना तो आपल्याला टाकायचा आहे इथे. बघा आता दोन्ही सुया एकदम घेऊन आपल्याला मागच्या साईडने वळवायच्या आहे, ती म्हणजे त्याचं तोंड हे पुढच्या साईडला येतं असं. आणि जी टेप पट्टी लावतो ना ती पण आपण काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असे मणी सरकवून आणि मग गाठ बांधायची आहे. आता ह्या सुयासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहे ती, तर इथे मी कापूनच घेते. आणि त्यानंतर व्यवस्थित इथे बोट ठेवून आपल्याला 4 ते 5 गाठी मारून घ्यायच्या आहेत.
आता हे 4 पदर असल्यामुळे 2 ते 3 मारल्या तरीसुद्धा चालतील, कारण गाठ मोठी येते. अजून एक मारते मी. हे बघा, आता 3 मारल्यात मी, ते भरपूर झाले. आणि उरलेला धागा परत आपल्याला कापून चिपकवून घ्यायचा आहे तो दिव्याला. हे बघा, आजचं मंगळसूत्र हे 36 इंचाचं लांब बनवलेलं आहे. तर हिरव्या मण्यांमुळे खूप सुंदर असा लुक आलेला आहे मंगळसूत्राला. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.